तुम्ही मिरचीसोबत पण खाऊ शकता, सॉससोबत पण खाऊ शकता आणि असे पण खाऊ शकता. छान लागते वडे. हे बघा. हॅलो मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे माझ्या चॅनलवर. मी आज मुंगाचे वडे बनवणार आहे. त्यासाठी 6 ते 7 तास मी मुंगाची डाळ छान फिलू लावली आणि फिलू लावल्यानंतर काढलं आणि असं पाणी नितळायला ठेवून दिलं. मगच काढलं पाणी. हे बघा, एवढं काढलं आणि छान अशी फिरलेली आहे. आता याला आपण मिक्सरमधून काढून घेऊ आणि सोबतच लसण आणि हिरवी मिरची मिक्सरमधून छान वाटून घेऊ, अलगच काढून घेते. हे बघा, डाळ अशी मी काढलेली आहे आणि थोडं जाडसरच ठेवायचं आहे, छान खुसखुशीत आणि छान होते वडे कडक. हे बघा, खूप पातळ बारीक नाही करायचं आहे. हे काढलं आणि मिक्सरमधून हे लसण आहे आणि हिरवी मिरची आहे. तुम्ही तसं बारीक कट करून हिरवी मिरची घेऊ शकता. आता मी हे ॲड करून देते याच्यामध्ये. आणि यामध्ये आपण बारीक कट केलेले 2 छोटे छोटे कांदे आहे, कांदे ॲड करू. आणि हे कांद्याचा पाला आहे, छान लागते टेस्टी याच्याने, हे पण ॲड करू. आणि सांबार आहे बऱ्यापैकी. आता यामध्ये आपण ओवा ॲड करू, पण असं हातानं चोळून घ्यायचं आहे. बघा ओवा, लाल तिखट ॲड करू, आवडीनुसार तिखट घेऊ शकता तुम्ही. आणि हळद, चवीनुसार मीठ. झालं ना. आता हातानेच याला मिक्स करून घ्यायचं आहे. जिरं ॲड करायचं आहे, अर्धा चमच जिरं झालं. आता छान मिक्स करून घ्यायचं. हे स्वच्छ धुवून साईडला होता कढीपत्ता टाकायचा राहिला आपला, आता ॲड करू. आणि याला थोडंसं बारीक करून घ्यायचं आहे असं, म्हणजे छान याचं फ्लेवर येते या वड्यामध्ये आपल्या. ठीक.
हे बघा आपलं मिश्रण किती छान झालं आहे. सोकू द्यायला लागते डाळीला तेव्हा असं. आणि खूप बारीक केलं ना तर वडे थोडे नरम होते. असं थोडं जाडसर ठेवलं ना छान खुसखुशीत आणि कडक होऊन जाते वडे. झाला आता आपलं मिक्स झाला. आता थोड्या वेळ याला झाकून ठेवू 5 मिनिट आणि नंतर वडे करायला घेऊ. झाल्या 5 ते 7 मिनिटं झालेले आहे. आता आपण याला बनवायला घेऊ वडे, असे छोटे छोटे. आणि तुम्ही याच्यावर पन्नीवर पण करू शकता, जे नवीन स्वयंपाक शिकत आहे त्यांनी. पण मी आता अशीच बनवत आहे. ट्राय घ्या, असंच करा. आणि छोट्याशा काडीनं असं छान छिद्र पाडायचं आहे, कारण तर म्हणजे याच्यामध्ये तेल जाऊन पूर्ण वडा पाचून जाते आपला. तेलामध्ये तेल ठेवलं आहे तापाला. तापलं का बघू आपण आधी. तापलं ताप हलक्या हाताने सोडायचं आहे. तसे 2-4 आपण ॲड करू शकतो त्यामध्ये. आत्ताच फिरवायचं नाही, 1 ते 2 मिनिट छान असं पकू द्यायचा. हे बघा मोडला वाटते. आणि गॅस मीडियम ठेवायचं. आधी छान तेल तापू द्यायचं कडकडीत आणि आता मीडियम ठेवायचं, कारण तर आपले वडे पाचले पाहिजे. तसा माझा एक <laughs> मोडला आहे तरी पण. आणि असं ब्राऊन कलर येईपर्यंत तळू द्यायचा आहे वड्याला, तेव्हा कुठं पाचून जाते. हे बघा आणखी मी करते. आणि थोडं असं कडक येते हात, तर याला थोडं पाणी लावायचं आहे, म्हणजे चिपकत नाही आणि मोडत नाही वडा. मोठे पण करू शकता तुम्ही वडे, छोटे करू शकता, गोल पण करू शकता याच्यामध्ये. बघा असं कढीपत्ता पोरं तसे पण काढूनच ठेवते, भाजीतले असो या वड्यातले असो. आपला वडा पाचलेला आहे तिकडे, पाणी नाही लावलं.
तेल छान झरू द्यायचं आहे. हा आपण पलटवून घेऊ आणि दुसरं ॲड करून देऊ. ठीक आहे, असेच मी बाकीचे पूर्ण काढून घेते. रेसिपी मोठी होते, मग लोक स्किप करून बघत असते, त्यापेक्षा छोटे छोटेच मिनिटाचे करायचे आहे आपल्याला. हे बघा, अशा प्रकारे आपले वडे तयार आहे, छान कुरकुरीत आणि छोटे छोटे. ट्राय नक्की करा अशा प्रकारे आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.